नमस्कार मित्रांनो, आज मी ठरवलं वीर डॅमवर जायचं आणि मित्राला बोलवून घेतलं. बुलेटवरती आम्ही वीर डॅमच्या दिशेने निघालो. सासवडपासून तीस किलोमीटर अंतरावरती असलेले हे धरण. सासवडमधून निघताना सुरुवातीला पावसाचं वातावरण खूप झालं होतं. आम्ही निघण्याच्या वेळेस पाऊस थांबला आणि आम्ही निघालो, तरी पण आम्ही दोघांनी रेनकोट वगैरे घातलेले होते. वीर धरणाच्या दिशेने जाताना मला एक छोटासा कालवा दिसला आणि मग तिकडे काही शूट्स घेतले.
नेहमीप्रमाणे मंदिराच्या आवारात थोडेसे ट्रॅफिक जाम झाले होते. मित्राला सांगितले आत जाऊन दर्शन घेऊन येण्यासाठी आणि काही फोटोज पण त्याने घेतले. फायनली आम्ही पोचलो वीर धरणावरती आणि तिकडे खूप शांत वाटत होतं आणि खूपच मनाला शांती भेटते तिकडे लाटांचा आवाज ऐकून. त्यानंतर वीर धरणाच्या बॅकवॉटरच्या तिथे आम्ही निघालो. मध्ये आम्हाला मासेमारी करणारे लोक भेटले. हा पूल पुणे जिल्हा आणि सातारा जिल्ह्याची हद्द म्हणून ओळखला जातो.
मासेमारी करणाऱ्या लोकांना तिथे एक चिलापी मासा त्यांच्या गळाला लागला. त्यानंतर वीर धरणाच्या बॅकवॉटर्सच्या दिशेने आम्ही निघालो आणि तिकडे काही शूट्स घेतले आणि तिकडे पण खूप शांत आणि पाणी पायावरती पाणी आल्यानंतर खूप थंड छान असं वाटत होतं. हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.